विशाल विशाल.
मतदान बजावलंय आपण, मतदानाचा हक्क बजावला आहे आणि गेली 20 दिवस झालं प्रचारात आपण स्वतःला झोकून दिलं होतं. पालकमंत्री या पदाचा विसर पडत कुठेतरी झोकून. काय नेमक्या आज भावना आहेत? माहितीचा प्रचार जोरदार पार पडला आहे आपण.
नाही, एकच अपेक्षा आहे की भारत देशाचं जागतिक लेवलवरती जे स्थान आहे, हे राष्ट्रीय निवडणूक आहे, हे कुठल्या एका राज्यापुरती मर्यादित किंवा एका जिल्हा परिषदेपुरती मर्यादित नाही, तर भारताचा विकसनशील देशाकडून विकसित देशाकडे जो प्रवास सुरू झाला आहे आणि त्याचं वृत्त, ज्याचा संकल्प भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा धाराशिव जिल्ह्याचा खारीचा वाटा असावा, त्या विचारसरणीचा आपला खासदार असावा, ह्या माध्यमातून गेले 20 दिवस आम्ही प्रचार करतोय. लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे आणि म्हणून कुठल्याही भावनेच्या राजकारणाला थारा न देता विकासाच्या राजकारणाच्या दिशेनं धाराशिव जिल्ह्याचं वाटचाल चालू आहे. आणि मला वाटतं या धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक मतदार हाच विचार करून आपल्याला नरेंद्रभाई मोदी यांच्या विचाराचा खासदार देईल, ह्याच्यामध्ये शंका नाही.
राज्यभर एकूण राज्याची परिस्थिती काय वाटते आपल्याला? किती आशावाद राज्याच्या माहिती?
राज्याची परिस्थिती तुम्हाला दिसेल, जो आमचा नारा आहे अब की बार 400 पार, हा 4 जूनला तुम्हाला प्रस्थापित झालेला दिसेल.
48 पार राज्यात जागा जातील, जागा किती येतील राज्यात? अंदाज विचारतो मी, जागा म्हणजे.
ते तरी आमच्या सगळ्या नेत्यांनी किंवा आम्ही सुद्धा घोषणा केलेली आहे, अब की बार 42 पार.
साहेब, प्रचार
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.